पत्रकार बंधूंनो, हे पहा, बेलसर ते इंगळून रोड ह्या रोडची अतिशय दयनीय अवस्था आहे. आज आम्ही इथं उभं थांबलेलो आहे. ह्यो रोडमध्ये का तलावात आहे हेच आम्हाला कळत नाही. अतिशय दयनीय अवस्था झालेली या रोडची. आणि प्रशासन PWला दोन बारे आम्ही जाऊ नये पण सांगून आगळे साहेबांशी बोललो, म्हणलं रोडचे अतिशय खड्डे तरी भरा. अतिशय कोणी इकडं लक्ष देत नाही. याला एखादं जर पडलं त्याला प्रशासन जबाबदार राहील आणि कुणीही याच्याकडे लक्ष देत नाही. आमदार साहेबांना विनंती का आमदार साहेब, तुम्ही या पश्चिम पट्ट्याकडे लक्ष द्या आणि या रोडची दयनीय अवस्था बघा. ह्या रोडची अतिशय दयनीय अवस्था असल्यामुळे जर समजा याच्यात कोणी जर दगावलं तर याला प्रशासन, PW हे सगळे अधिकारी याला जबाबदार असतील. ह्या 8 दिवसात जर याची जर डागडुजी जर करण्यात नाही आली तर आम्ही हे 5 गावं मिळून ह्याच खड्ड्यात बसून आम्ही इथं आंदोलन करू.
आजीला अडचण असली तर काय करू मी? मी काय करणार? आता दळण दळण बिळण न्यायला येतं तर मग इथं पडले तर पाय 2 दिवस सुजला होता. आता आजी काय करणार आहे?
आज तर कमी झाले, सकाळपासून गाड्या जाऊन नाही तर फुल होते बारीचपर्यंत या कोपऱ्याला.
एक गाडी.